तुम्हाला काय वाटतं की ब्रिस्क वॉकिंग म्हणजे काय? की ब्रिस्क वॉकिंग म्हणजे फक्त फास्ट वॉकिंग का ब्रिस्क वॉकिंग म्हणजे पळणं का अजून काही? नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत की ब्रिस्क वॉकिंग म्हणजे नक्की काय आणि रोजचा तुमचा जर का व्यायाम म्हणजे चालणं असेल तर मग त्यामध्ये तुम्ही कसं पडताळून बघू शकता की खरंच माझा जो चालण्याचा स्पीड आहे तो म्हणजे ब्रिस्क वॉकिंग आहे किंवा त्याच्यामुळे मला वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी, डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी किंवा कोलेस्ट्रॉल लिमिटमध्ये ठेवण्यासाठी मदत होऊ शकते. सो या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. सो तुम्ही जर का चॅनेलला अजून सबस्क्राईब नसेल केलेलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमचं चॅनेल जे आहे ते तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. सो मला थोडंसं सांगा की तुम्हाला काय वाटतं की ब्रिस्क वॉकिंग म्हणजे काय? खालती कमेंटमध्ये नक्की लिहा की ब्रिस्क वॉकिंग म्हणजे फक्त फास्ट वॉकिंग का ब्रिस्क वॉकिंग म्हणजे पळणं का अजून काही, राईट? सो तुमची परिभाषा जाणून घ्यायला की तुमचे कमेंट्स बघायला नेहमीच आम्हाला आवडतं. सो मी नक्की वाट बघेन तुमच्या कमेंट्सचे. आता आपण थोडंसं बोलूयात की ब्रिस्क वॉकिंग याच्यावरती आपल्याला फोकस देणं का महत्त्वाचं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी बोलले होते की आपल्या वयानुसार आपल्या चालण्याचा स्पीड काय असला पाहिजे, राईट? तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेला नसेल तर नक्की बघा की बरेचदा सगळ्या लोकांना प्रश्न असतात की माझं वय साधारण पन्नास आहे तर मी किती फास्ट चालू किंवा माझा चालण्याचा स्पीड काय असला पाहिजे, राईट? आता एकदा आपल्याला कळलं की आपल्या वयानुसार चालण्याचा स्पीड किती असला पाहिजे, पण जेव्हा आपल्याला हेल्थ गोल असतं की मला फॅट लॉस करायचा आहे किंवा मला माझं कोलेस्ट्रॉल जे आहे, टोटल कोलेस्ट्रॉल जे आहे ते वाढलेलं आहे, ते मला कंट्रोलमध्ये ठेवायचं आहे, तर मग आपल्याला ब्रिस्क वॉकिंगवरती लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण काय की या ब्रिस्क वॉकिंगमध्ये आपण थोडासा चालण्याचा स्पीड जो आहे तो आयडियल कंडिशन्सपेक्षा वाढवतो, तिथे आपण आपली जी स्ट्रेंथ आहे ती वाढवतो आणि तो एक मॉडरेट एक्सरसाइज म्हणून किंवा मॉडरेट इंटेन्सिटी एक्सरसाइज म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. जेव्हा आपण नॉर्मल पेस वॉकिंग करत असतो त्याला आपण एक सिम्पल बेसिक एक्सरसाइज म्हणू शकतो. ते साधारणपणे जे लोक आता नुकतंच काही व्यायाम करत नाही हे आहेत किंवा खूप स्ट्रेसफुल लाईफस्टाईल आहे आणि एक जनरल बेसिक एक्सरसाइज करण्यासाठी त्या लोकांसाठी एक नॉर्मल स्पीडमधलं वॉकिंग जे आहे ते चालेल. पण आपल्याला कुठलंही हेल्थ गोल जर का अचीव्ह करायचं असेल तर ब्रिस्क वॉकिंगवरती लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो ब्रिस्क वॉकिंग म्हणजे काय? तर ब्रिस्क वॉकिंग म्हणजे सर्वसाधारणपणे तुम्ही जर का एका तासामध्ये सात किलोमीटर अंतर पार करू शकत असाल तर तो जो स्पीड असेल किंवा त्या पूर्ण तासभरात जे तुम्ही वॉक केला त्याला आपण ब्रिस्क वॉकिंग असं म्हणू शकतो, राईट? सो तुम्ही एका तासामध्ये साधारण किती किलोमीटर पार करता ते खालती कमेंटमध्ये नक्की लिहा. आता हे ब्रिस्क वॉकिंग आपल्याला कसं करता येईल? तर ब्रिस्क वॉकिंग जे आहे ते नक्कीच तुम्ही जर का एक अर्ध्या तासामध्ये तुम्हाला दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटर कंप्लीट होत असेल तर ब्रिस्क वॉक करायला तुम्हाला अजून तुमचा स्टॅमिना वाढवला पाहिजे, तुमचा स्पीड वाढवला पाहिजे, यासारख्या बऱ्याच गोष्टींवरती लक्ष देणं आवश्यक आहे.
सो ब्रिस्क वॉकिंग करताना आपण स्टेप बाय स्टेप चेंजेस करणं अत्यंत आवश्यक आहे. जसं सगळ्यात पहिले की आपण वॉकिंग करताना आपल्या बॉडीचा पोश्चर कसं आहे, आपले शोल्डर्स एकदम सॉफ्ट आहेत की नाही, का असे पुढे वाकलेले आहेत, राईट, ह्याकडे लक्ष द्या. पाठीचा कणा जो आहे तो स्ट्रेट आहे की नाही याच्याकडे लक्ष द्या. आणि ह्या दोन तीन गोष्टी पाहिल्यानंतर मग स्मार्टवॉचवरती हे ट्रॅक करणं आवश्यक आहे की आपण एका तासामध्ये साधारणपणे किती किलोमीटर चालतोय. आता इथे कुठेही मी किती स्टेप्स चालतोय हे नाही म्हणत आहे, मी जे सांगते ते आपल्याला फोकस करायचं आहे की किती किलोमीटरपर्यंत आपण चालतो. जर का तुमचं एका तासामध्ये तीन किलोमीटर सॉरी एका तासामध्ये जर का पाच किलोमीटर किंवा चार किलोमीटर होत असेल तर एक आठवडाभर तोच स्पीड किंवा तेवढाच डिस्टन्स आणि तेवढाच वेळ मेंटेन ठेवून नेक्स्ट वीकमध्ये मग तुम्हाला स्वतःला चॅलेंज करायचं आहे की आता मी हे चार किलोमीटरचं साडेचार किलोमीटर एका तासात कंप्लीट करेन. असं करत करत तुम्ही हळूहळू तुमचा जो वॉकिंगचा स्पीड आहे तो वाढवू शकता आणि स्लोली स्टडीली तुम्ही ब्रिस्क वॉकिंगपर्यंत पोहोचू शकता. सो या ब्रिस्क वॉकिंगचे आपल्याला खूप सगळे फायदे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला ब्रिस्क वॉकिंगमध्ये बेसिकली काय फायदा होतो तर आपल्याला फॅट बर्निंगसाठी किंवा आपलं वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी नक्की त्याची मदत होते. साधारणपणे आपण जर का साडेतीन किलोमीटर चाललो तर आपलं अडीचशे कॅलरीज बर्न होतात. सो तुम्ही जर का एक तासभर सात किलोमीटर कंप्लीट केलं तर तुम्ही तुमचे चारशे ते पाचशे कॅलरीज बर्न करू शकता. सो डेलीचं तुमचं जर का गोल असेल की मला पाचशे कॅलरीज बर्न करायच्या आहेत तर आता तुम्हाला माहिती आहे की किती किलोमीटर चालणं आवश्यक आहे आणि किती वेळामध्ये ते पूर्ण आवश्यक आहे. कारण काय आहे की हे वेळाचं का आपण गणित घालतोय तर आपण ह्याच्यामध्ये काय होतं की आपला जो हार्ट रेट आहे, ओके, म्हणजे हृदयाचं जे ब्रीदिंग करण्याचं जी एक रिदम आहे त्याच्यावरती फोकस केलं जातं आणि हा हार्ट रेट जर का आपला वाढला एक्सरसाइज करताना तर मग ते आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. त्याला आपण कार्डिओव्हॅस्क्युलर एक्सरसाइज असं म्हणतो. आणि लाँग टर्ममध्ये आपलं जे गोल आहे की आपला सर्वांगीण जे आरोग्य आहे ते चांगलं राहावं, त्यामध्ये ह्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. सो नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा वॉकला जाल आणि तुम्हाला ब्रिस्क वॉक करायचं असेल तर आता तुमच्यासमोर टार्गेट आहे की तुम्हाला अर्ध्या तासात किंवा एका तासामध्ये किती किलोमीटर कंप्लीट करायचं आहे. नक्की तुम्ही ऑब्झर्व करा, खालती कमेंटमध्ये लिहून नक्की आम्हाला कळवा की तुम्ही तुमच्या वॉकिंगमध्ये एका स्ट्रेचमध्ये किंवा एका तासामध्ये किती किलोमीटर पूर्ण करता. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही टिप्सबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.